अपहरण करून मारहाण, त्यानंतर झालेली हत्या. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्यासोबत घडलेली ही घटना. या घटनेला आता चार महिने उलटून गेले, पण महाराष्ट्रात असे प्रकार घडणं थांबलेलं नाही. अशा गुन्ह्यांची चर्चा होतेच आणि सोबतच गुन्हेगारांना पाठीशी घालणाऱ्या आकांचीही. संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण समोर आल्यानंतर बीड जिल्ह्यातली अशी अनेक प्रकरणं चर्चेत आली. पण देशमुख प्रकरणाच्या आधी असंच एक प्रकरण घडलं होतं. एका माणसाला घरातून उचललं, एका खोलीवर आणलं, तिथं कपडे काढून नग्न करून त्याला मारहाण करण्यात आली. यात त्याचा जीव गेला. त्याचा मृतदेह परस्पर गायबसुद्धा करण्यात आला. हे सगळं घडलं दोन हजार तेवीसमध्ये. आता सुरू आहे दोन हजार पंचवीस. दोन वर्षांनी हे प्रकरण चर्चेत आलंय. याचं कारण म्हणजे राजकीय नेत्यांनी केलेले आरोप. या आरोपांमुळं चर्चेत आलेले आका, ज्यामुळं सिंधुदुर्ग आणि बीडमधल्या घटनांची तुलना केली जाते. असं हे प्रकाश बिडवलकर हत्या प्रकरण नेमकं आहे काय, पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. Prakash Bidwalkar Kudal तालुक्यातल्या चेंदवण गावात आपल्या मूकबधीर मावशीसोबत राहायचा. तो काम करत होता दारू पोहोचवण्याच्या रॅकेटमध्ये. दारू कुठून कुठे पोहोचवली जायची तर गोव्यातून कोकणात. गोव्यात स्वस्त मिळणारी दारू तस्करी करून कोकणात आणायची, इथं चढ्या भावात विकायची आणि पैसे छापायचे. हे रॅकेट कोकणात चांगलंच ॲक्टिव्ह असल्याचं सांगितलं जातं. त्यात कुडाळ ते गोवा हे अंतर शंभर किलोमीटरपेक्षाही कमी आहे. त्यामुळं गोव्यातून कुडाळमध्ये दारू आणण्यात खर्च कमी पण प्रॉफिट मात्र जास्त. याच रॅकेटमध्ये ॲक्टिव्ह असलेला एक जण म्हणजे siddhesh shirsat. या बेकायदेशीर धंद्यामधून शिरसाटनं कुडाळमध्ये मोठं प्रस्थ निर्माण केल्याचं सांगितलं जातं. याच सिद्धेश शिरसाटकडे प्रकाश बिडवलकर कामाला होता. गोव्यातून तस्करी करून आणलेली दारू प्रकाश इथल्या दारूच्या दुकानांना पोहोचवायचा. या बेकायदेशीर दारू रॅकेटमध्ये सहभाग असल्याच्या प्रकरणात प्रकाशवर काही गुन्हेसुद्धा दाखल होते. त्याच प्रकरणात पोलिसांनी त्याला दोन डिसेंबर दोन हजार बावीसला न्यायालयात हजर केलं होतं. त्यानंतर त्याला कोर्टानं तीन चार नोटीसही पाठवल्या होत्या. मात्र बिडवलकर कोर्टात हजर झाला नाही. त्यानंतर मार्च दोन हजार तेवीसमध्ये प्रकाश उर्फ पक्या बिडवलकर बेपत्ता झाला. मात्र त्याबाबत कोणीही कोणतीही तक्रार दिली नाही. आता दोन वर्षांनंतर स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या बातम्यांमुळं हे प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आलं. मग नऊ एप्रिल दोन हजार पंचवीसला पक्याच्या नातेवाईकांनी त्याचं जीवे मारण्याच्या उद्देशानं अपहरण झाल्याची तक्रार निवती पोलीस ठाण्यात दाखल केली. त्यानंतर निवती आणि कुडाळ पोलिसांनी संयुक्तपणे कारवाई करत शिंदे गटाशी संबंधित असलेल्या siddhesh shirsat याच्यासह अमोल शिरसाट, गणेश नार्वेकर, सर्वेश केरकर या चार आरोपींना अटक केली आहे. त्यांना कुडाळ कोर्टात हजर करण्यात आलं. त्यांना सुरुवातीला तीन दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली होती. दरम्यान आरोपी अमोल शिरसाटची तब्येत खूपच खालावली असल्यानं तो रुग्णालयात दाखल झाला. तर मुख्य आरोपी सिद्धेश शिरसाटचीही तब्येत बिघडल्याची माहिती बातम्यांमधून पुढे येते. पण या प्रकरणाची सगळ्या महाराष्ट्रात चर्चा व्हायला सुरुवात झाली त्याला कारण ठरलं कुडाळचे माजी आमदार वैभव नाईक यांनी सोशल मीडियावर केलेल्या पोस्ट. नाईक यांनी पक्या बिडवलकरचं अपहरण केल्यावर बनवण्यात आलेला एक व्हिडिओ पोस्ट केलाय, ज्यात पक्या कपडे काढलेल्या अवस्थेत दिसतो. त्याला त्याच अवस्थेत उभं करून समोरून आरोपींकडून काही प्रश्न विचारले जातात. या व्हिडिओत आरोपी म्हणतात की तू सगळ्यांचे पैसे थकवलेस, त्याचं काय करणार? त्यावर पक्या म्हणतो, मी सर्वांचे पैसे देणार आहे, तुमच्याकडं काम करूनच पैसे देईन, आईशपथ सर्वांचे पैसे देतो, बाकीचे पैसे घेऊन तू खर्च केले का? या प्रश्नावर पक्या त्याबाबत मी नंतर सांगतो असं म्हणत विषय टाळायचा प्रयत्न करतो. पण आरोपींनी दम दिल्यावर मालाचे बॉक्स बाहेर ठेवले होते, मात्र ते कोणी नेले माहीत नाही. मग हे पाच सहा वेळा झालं आणि माझ्या चुकीमुळं झालं. पुढं मार्केटमधून परस्पर पैसे कसे घेतलेस? आम्ही तुझ्या घरी गेलो होतो त्यावेळी तू आईला आणि मावशीला दांड्यानं मारहाण केलीस असं समजलं, केली होतीस ना मारहाण? या प्रश्नावर पक्यानं आईची तब्येत बरी नाही म्हणून पैसे घेतले आणि मारहाणसुद्धा केली अशी कबुली दिल्याचं या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. पण हा व्हिडिओ पक्याचा शेवटचा व्हिडिओ ठरला. त्यानंतर त्याच्यासोबत काय झालं तर पोलिसांनी सिद्धेश शिरसाटकडं कसून चौकशी केली तेव्हा पक्यासोबत काय झालं या प्रश्नाचं उत्तर मिळालं. त्यानं पक्याची मारहाण करून हत्या केल्याची कबुली दिली. कामगार असलेल्या पक्यानं कुडाळ मार्केटमधून दारूच्या विक्रीचे पैसे परस्पर गोळा केले होते. ते पैसे त्यानं लंपास केले. त्या रागातूनच पक्याला त्याच्या चेंदवनमधल्या घरातून उचलून कुडाळमध्ये अमोल शिरसाटच्या घरी आणलं. तिथं त्याला नग्न करून मारहाण केली. त्याच मारहाणीत पक्याच्या गुप्तांगालाही जोरदार मार लागल्याचं सांगण्यात येत आहे. त्यातच त्याचा मृत्यू झाला. मग या आरोपींनी व्यवस्थित प्लॅनिंग करून त्याचा मृतदेह गोवा सीमा भागातल्या सातर्डा जंगल परिसरातील एका स्मशानभूमीत जाळला. त्याची राख तेरेखोल नदीत टाकली आणि पुरावे नष्ट करण्याचे प्रयत्न केले. त्यांना वाटलं खून पचला. दोन वर्षात हे प्रकरण उघडकीस न आल्यानं त्यांचा याबद्दलचा कॉन्फिडन्स आणखी वाढला होता. याबाबत सिंधुदुर्गचे पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल म्हणाले, पैशांच्या देवाणघेवाणीतून तरुणाला आरोपींनी कुडाळमध्ये आणून अमानुषपणे मारहाण केली, त्यात त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर आरोपींनी मृतदेहाची कट रचून विल्हेवाट लावून पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी चार जणांना अटक केली आहे. आरोपींविरोधात भारतीय दंड संहितेनुसार तीनशे दोन, एकशे वीस ब आणि दोनशे एक या कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. आता या प्रकरणाचा पुढील तपास हे निवती ठाण्याचे पोलीस करतायत. आता ठाकरे गटाचे नेते वैभव नाईक यांनी सत्ताधारी आमदार आणि बड्या राजकीय नेत्यांनी हे प्रकरण दोन वर्ष दाबलं, पोलिसांच्या तपास कामावर दबाव आणला असा आरोप केलाय. या आरोपांमुळेच या प्रकरणाला राजकीय वळण लागल्याची शक्यता असल्याचं बोललं जात आहे. नाईक म्हणाले, बीडपेक्षा सिंधुदुर्ग जिल्ह्याची अवस्था भयानक आहे. येथील कायदा आणि सुव्यवस्थेचा पूर्णपणे बोजवारा उडालाय.
प्रकाश बिडवलकर या तरुणाचं फक्त बावीस हजारांसाठी शिंदे सेनेचा प्रमुख पदाधिकारी असलेल्या सिद्धेश शिरसाटनं अपहरण केलं. त्याला बेदम मारहाण केली, त्यात त्याचा मृत्यू झाला. सिद्धेश शिरसाटचे शिंदे सेनेतील अनेक नेत्यांशी संबंध आहेत. आता सिद्धेश शिरसाटचा आका कोण असा प्रश्नही नाईकांनी उपस्थित केलाय. यासोबतच नाईकांनी सिद्धेश शिरसाट आणि त्याची पत्नी शिंदे गटाच्या महिला प्रमुख सिद्धी शिरसाट यांचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आमदार निलेश राणे, रवींद्र फाटक यांच्यासोबतचे फोटोही पोस्ट केलेत. तर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत म्हणाले, सिंधुदुर्ग जिल्ह्यात आत्तापर्यंत सत्तावीस खून झालेत, त्यातील नऊ जण आमचे शिवसैनिक होते, त्यांचाही अतिशय निर्घृणपणे खून करण्यात आलाय. आजही त्याच प्रकारचं हत्याकांड जिल्ह्यात सुरू आहे. या प्रकारावर गृह विभागाला उत्तर द्यावं लागेल. स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार सिद्धेशचे मित्र राजकारणात असले तरी तो यापूर्वी कधीही राजकारणात नव्हता. मात्र निलेश राणे आमदार झाल्यानंतर त्यानं त्यांच्याशी जवळीक वाढवण्याचा प्रयत्न केला. त्यातूनच त्यानं निलेश राणेंचा सत्कार केल्याचं सांगितलं जात आहे. दुसरीकडं कुडाळच्या राजकारणात सक्रिय असलेल्या सिद्धेशच्या जुन्या मित्रानंच या दोन वर्ष जुन्या प्रकरणाची टीप दिल्याची चर्चाही कुडाळसह सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे. दरम्यान ज्या ठिकाणी मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचं सांगण्यात येतंय ते ठिकाण खूप दुर्गम आहे. त्यासाठी आरोपींनी दोन गाड्या वापरल्याची माहिती समोर येते. त्यामुळं बिडवलकरची हत्या करून त्याच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यात शिरसाटला आणखी कोणी मदत केली आहे का, ती कोणत्या प्रकारे केली, या प्रकरणाला आणखी काही बाजू आहेत का, याचाही तपास पोलीस करतायत. मात्र जाळलेल्या मृतदेहाचे अवशेष नदीत टाकल्यानं ते मिळणं कठीण असल्याचं सांगितलं जात आहे. साहजिकच दोन वर्षांनी पुढे आलेल्या या प्रकरणानं शांत असणाऱ्या कोकणाला धक्का दिला आहेच, पण सोबतच चर्चा सुरू आहे ती याचा आका कोण अशी. घटना सारख्या आहेत, दबावाची चर्चा सारखी आहे, पण बीड असो किंवा सिंधुदुर्ग, किरकोळ प्रकरणांना वळण मिळतंय ते हत्येचं आणि राजकीय आकांच्या वरदहस्ताचं. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.